एकंदरीत आपण पगार वाढ मागत नाही, तर फक्त दर्जा मागतो आहे. आणि मला वाटतं सरकार त्याच्यापासून का दूर पडतं मला माहित नाही. mahsul मंत्री जर नागपूरचा असल्यावरही त्यांना इथं का आवाज येतोय ना, इथं मला वाटतं इथून काहीतरी वीस किलोमीटरवर mahsul मंत्र्यांचं घर आहे आणि वीस किलोमीटरवरून mahsul मंत्री इथं यायला तयार, कर्मचारी आहे म्हणून आमचं आंदोलन तिथं जाऊ शकत नाही असं वाटत असेल तर आम्ही त्याला ठराविक वेळ देतोय, त्यांच्याशी आज किंवा उद्या बोलतोय. आणि निर्णय घेतला नाही तर त्यांच्या घरासमोर जाऊन आंदोलन करावं लागेल हे नक्की सांगतो. कारण ही हे साधं लॉजिक आहे, ही साधी माणूस नाही करायचा आहे तो नंतरचा भाग आहे, पण त्याबद्दलची सहानुभूती एवढे जर सरकारच्या मंत्र्याला समजत नसल, जमत नसल तर याच्यासारखं दुर्दैव नाही. त्यांनी हे समजून घ्यावं. बावनकुळे साहेब, तुम्ही नागपूरचे असून नागपूरच्या चौकातलं आंदोलन तुम्हाला दिसत नसल तर मग आम्हाला तुम्हाला चष्मा सप्रेम द्यावं लागेल की काय? तुमचे डोळे इकडे येत का नाही? तुमचे पावलं का येत नाही?
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आज मी नाही करायचा आहे तो नंतरचा भाग आहे, पण त्याबद्दलची सहानुभूती एवढे जर सरकारच्या मंत्र्याला समजत नसल, जमत नसल तर याच्यासारखं दुर्दैव नाही. त्यांनी हे समजून घ्यावं. बावनकुळे साहेब, तुम्ही नागपूरचे असून नागपूरच्या चौकातलं आंदोलन तुम्हाला दिसत नसल तर मग आम्हाला तुम्हाला चष्मा सप्रेम द्यावं लागेल की काय? तुमचे डोळे इकडे येत का नाही? तुमचे पावलं का येत नाही?
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आज मी.